साधारणपणे अं, ऑक्टोबर महिन्यामध्ये जी लाभार्थ्यांची संख्या होती ती दोन कोटी चौतीस लक्ष होती. डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता. काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची, पण कालपर्यंत साधारणपणे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष महिलांच्या अकाउंटला डी बी टीची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे. सव्वीस जानेवारीला सुट्टी होती म्हणून अजूनही एक दोन दिवस ती प्रक्रिया सुरू राहील. त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे, रिफंड केलेला नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा दोन दिवसापूर्वी अजितदादांनी सुद्धा प्रसारमाध्यमांच्या सोबत संवाद साधत असताना माहिती दिली की आम्ही कोणाचेही पैसे त्यांच्या खात्यातून परत घेतलेले नाही आहेत, कोणाचेही पैसे परत घेण्याच्या संदर्भातली चर्चाही नाही आहे. रुटीन पद्धतीनं लाभ जो आहे तो महिलांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. काही वर्तमानपत्रांनी तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, साठ लाख, उद्या म्हणतील एक कोटी अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. ज्या महिलांना लाभ गेलेला आहे कोणाच्याही अकाउंटमधून.
तर तुम्ही पाहिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो योग्य ती माहिती, योग्य ते स्पष्टीकरण आदिती तटकरे यांनी आपल्याला इथं दिलेलं आहे. तर त्याबद्दल आपण आता सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे ती महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना बनलेली आहे. तर राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाकडून ही योजना राबवली जाते. या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपया पंधराशे रुपयांचा निधी हा वर्ग केला जातो. म्हणजेच पंधराशे रुपयाचा जो लाभ आहे, आपला जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो आपल्या पात्र लाडक्या बहीण बहिणींना हा आपल्या सरकारकडून दिला जातो. तर ही जी योजना आहे लाडकी बहीण, ही योजना दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतून तीस लाख महिला अपात्र ठरणार ही बातमी तुम्ही आतापर्यंत जवळजवळ सर्व न्यूज चॅनलवर पाहिलेली असेल आणि काही वृत्तपत्रामध्ये देखील तुम्ही पाहिलेली असेल. तर ह्या लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या अपात्र होणार अशी जी बातमी चुकीची आहे आणि ती खोटी आहे असं आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. आणि तर पहा, त्या म्हणालेल्या आहेत की ज्या महिलांच्या खात्यात लाभ गेला आहे तो बँक खात्यातून परत घेतला जाणार नाही. पहा, अतिशय महत्त्वाची आणि आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज असणार आहे. तर कोणत्याही लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत आपण जेवढेही हप्ते दिलेले आहेत, त्यांना जितकेही हप्ते भेटलेले आहेत त्यांना, तर त्यापैकी कोणतीही रक्कम आपण त्यांच्या खात्यातून वापस घेणार नाहोत, असं आदिती तटकरे यांनी इथे स्पष्टपणे म्हटलेलं आहे. जानेवारीत दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना लाभ. तर सध्या आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना हा सातवा हप्ता जमा झालेला असेलच. तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे की सर माझा सातवा हप्ता जमा झालेला आहे. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना सातवा हप्ता मिळालेला नाही त्यांनी देखील मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर अजूनही सातवा हप्ता मिळालेला नाही. तर त्याच्याबद्दल आपण आता ही महत्त्वाची बातमी तर पाहणार आहोत. तर पहा, राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा जो सातवा हप्ता आहे त्या लाभाचं वितरण चोवीस जानेवारीला सुरू झालेलं आहे. म्हणजेच हा जो सातवा हप्ता आहे जो जानेवारी महिन्याचा, तो चोवीस तारखेपासूनच त्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा सातवा हप्ता पडलेला आहे. तर मला आपल्या लाडक्या बहिणींनी कमेंट करून सांगायचं आहे की आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते तुमच्या खात्यामध्ये प्राप्त झालेले आहेत. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी एक कोटी दहा लाख इतक्या लाभार्थी महिलांच्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी म्हणजेच हा जो सातवा हप्ता आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे. त्यानंतर पंचवीस जानेवारीला एक पॉईंट एकतीस कोटी महिलांच्या खात्यात हा सन्मान निधी निधी म्हणजेच हा जो हप्ता आहे तो जमा करण्यात आलेला आहे. आणि जानेवारी महिन्यात जवळपास दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांच्या खात्यात हा जानेवारी महिन्याचा लाभ हा जमा झालेला आहे. आणि अजूनही म्हणजेच एकतीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा लाभ जमा होणार आहे. म्हणजेच पहा, आपल्याला इथे घाबरवायची काहीही गरज नाही. ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा सातवा हप्ता जमा झालेला नाही त्यांना देखील हा हप्ता आज म्हणजेच आज एकतीस जानेवारी आहे तर आज लवकरात लवकर हा सात वाजेपर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा सातवा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणीने इथं घाबरवायची गरज नाही. आणि हप्ता आल्यानंतर मला लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर माझा सातवा हप्ता हा जमा झालेला आहे. मला भरपूर लाडक्या बहिणींचे मेसेज येत होते की सर अजूनही सातवा हप्ता जमा झालेला नाही, सव्वीस तारीख गेली, सत्तावीस तारीख गेली, अठ्ठावीस तारीख गेली. तर आज पहा, आज एकतीस तारीख आहे, आज महिन्याचा शेवटचा दिवस आहे. तर आज सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा सातवा हप्ता सात वाजेपर्यंत जमा होणार आहे. अशा ज्या ज्या लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळेल त्यांनी मला लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे.
तर अदिती तटकरे काय म्हणाले आहेत तर त्याबद्दल आपण इथे आता सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या अफवा, ज्या बातम्या ह्या समोर येत आहेत त्या चुकीच्या आहेत. माझी तर सर्व लाडक्या बहिणींना अफवांना बळी पडू नये अशी ही नम्र विनंती आहे. पहा, अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेबद्दल ज्या काही अफवा, ज्या काही बातम्या समोर येत आहेत त्या सर्व चुकीच्या आहेत. तर त्या कोणत्याही लाडक्या बहिणींनी त्या अफवांना बळी पडू नये आणि त्याकडे लक्ष देऊ नये असं अदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्या म्हणाले, अदिती तटकरे इथं म्हणालेले आहेत की लाभार्थ्यांच्या खात्यातून लाभ परत घेतला नाही आणि रिफंडही केलेला नाही. पहा की ज्या आपण बातम्या ऐकत आहोत, ज्या आपण न्यूज पाहत आहोत, ज्या आपण वृत्तपत्रामध्ये बी बातम्या वाचत आहोत, तर तिथे तुम्ही पाहिलेलं असेल की तीस लाख महिला अपात्र होणार, तीस लाख महिलांकडून लाभ परत घेतला जाणार, दंडासहित रक्कम वापस घेतली जाणार. सर्व अफवा आहेत, ह्या सर्व चुकीच्या बातम्या आहेत, त्याकडे कोणत्याही लाडक्या बहिणीने लक्ष द्यायचं नाही. तर पहा, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी कोणाच्याही खात्यातून पैसे परत घेतले नाहीत आणि घेण्यासंदर्भात चर्चाही नाही. पहा, अतिशय महत्त्वाची आणि ही आपल्या लाडक्या बहिणीसाठी खुशखबर असणार आहे की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणाच्याही खात्यातून पैसे परत घेतलेले नाहीत आणि त्या ते पैसे परत घेतले जाता जाणार अशी त्या संदर्भात चर्चा देखील इथं नाही. तर असं त्यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणीने इथं घाबरवायची काहीच गरज नाही. तर पहा, इथं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की वर्तमानपत्रांनी पस्तीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, तर उद्या ते म्हणतील की एक कोटी महिला अपात्र आहेत. तर ह्या सर्व चुकीच्या बातम्या आहेत, याकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही. तर महिलांपर्यंत नियमितपणे लाभ पोहोचत आहे आणि तो असाच पोहोचत राहणार आहे असं अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पहा, अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज आणि एक मोठी बातमी असणार आहे की महिलांपर्यंत हा जो लाडक्या बहिणींना आपण लाभ देत आहोत, हा जो पंधराशे रुपयाचा लाभ देत आहोत, तर तो नियमितपणे लाभ पोहोचत राहणार आहे आणि तो असाच पोहोचत राहणार आहे. याबद्दल अदिती तटकरे यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं सुद्धा आहे.